तर चला, आज करायचे होते मस्त उकडीचे मोदक. तर रात्री तांदूळ भिजवून घेतलेले होते आणि ते सकाळी 1-1.5 तास सुकवले होते, म्हणजे रात्री टाकले आणि सकाळी लगेच काढले आणि ते असे सुकवून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल तर छान असे मस्त भिजलेले होते तांदूळ आणि सुकले पण होते छान. मिक्सरमध्ये ना छान असे तांदूळ बारीक करून घेत होते मस्त. तर तुम्हाला दिसत असेल इकडे की तांदळाची पूर्ण पिठी एकदम बारीक करून घेतलेली होती मी. तर जोपर्यंत बारीक होत नाही ना तोपर्यंत फिरवत होते आणि छान अशी मस्त बारीक झालेली होती. त्यानंतर 2 नारळ घेतले होते आणि ते मस्त मिस्टरांनी मला फोडून दिलेले होते. तर इकडे आता मी नारळाच्या वरची साल जी राहते, म्हणजे त्याला पाट म्हणतात आमच्याकडे, काळी पाट, तर ती काढून घेत होते. तर त्याने काय होतं की आपलं सारण असं छान ढवळं येतं, म्हणजे वाईट दिसतं पूर्ण. तर इकडे मी आता सगळे नारळांची पाटे ना इकडं काढून घेत होती. तर नंतर नारळ स्वच्छ धुवून आणि बारीक कापून घ्यायचे होते, नंतर ते मिक्सरला दळायचे होते. तर इकडे नारळाची पाट काढून नंतर ते बारीक कट करून आणि नंतर मिक्सरला दळणार होती. तर थोडेसे बारीकच तुकडे झालेले होते, तर वाट्या निघायला पाहिजे होत्या, पण ओलं खोबरं असल्यामुळं काही वाट्या निघाल्या नाही. तर आता इकडे तुम्हाला दिसत असेल धुवून छान असं मस्त बारीक काप करून घेतले मी खोबऱ्याचे आणि त्यानंतर ते आता छान असं दळून पण घेतलं होतं. तर इकडे गूळ, खोबरं आणि वेलदोडा पावडर हे सगळं इथे काढून घेतलेलं होतं. आणि इकडे ड्रायफ्रूट्स पण घेतलेले होते थोडेसे बारीक करून, चारोळे वगैरे. आणि आता एका सारण तयार करण्यासाठी कढईमध्ये तूप टाकलेलं होतं आणि आता आपल्याला तुपामध्ये ना छान असा नारळाचा किस, म्हणजे जे आपण नारळ होतं ना, तर काही लोक आहे ना विळीलाच ते खवलायचं म्हणतं काहीतरी, तर तसं करून घेतात. पण मी काही तसं करत नाही, मी डायरेक्ट नारळ दळूनच घेते. तर आता ते छान असं दळल्यानंतर त्याच्यात ओलसरपणा असतो थोडासा, तर नारळ ओलं असतं त्याच्यामुळं त्याच्यात थोडंसं ओलसरपणा असतो. तर आपल्याला छान असं ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं मोकळं होतं. तर तुम्हाला दिसत असेल मी त्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत थोडंसं त्याला भाजलेलं आहे, म्हणजे थोडासा असा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर आता ड्रायफ्रूट्स आहे ना थोडेसे कडक करायचे होते आपल्याला, तर थोडं तूप टाकलं होतं आणि त्यामध्ये थोडेसे कडक होईपर्यंत छान असे परतत होते. तर त्यांचा एक वेगळाच वास येतो. तर थोडंसं अजून तूप टाकून आहे ना छान असा पूर्ण त्यांचा वास घरामध्ये येईपर्यंत मी ते छान असे परतले. तर थोडासा बारीकच गॅस राहून द्यायचा आहे, कारण की लगेच ते जळतात म्हणून. तर छान असे आपल्याला कडक झाले पाहिजे, म्हणजे छान लागतं मोदकामध्ये, असे क्रिस्पी लागतात. तर आता इकडे ना खोबरं काढून घेतलेलं होतं मी आणि त्यामध्येच आता आहे ना परत खोबरं टाकलं होतं. परतल्यानंतर ड्रायफ्रूट छान, तर त्यानंतर खोबरं पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आता गूळ टाकायचा आहे. तर खोबऱ्याच्या निम्मच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे सारण जास्त गोड होत नाही आपलं. तर मी आता इकडे खोबऱ्याच्या निम्मच गूळ घेतला आहे. तर जास्त कडक पण नाही झालं पाहिजे सारणना, त्यामुळे मग मी गूळ नंतरच टाकते, कारण की गूळ जर जास्त शिजला गेला तर सारण लगेच कडक होतं. तर आता इकडे वेलची पूड वगैरे टाकलेली होती आणि आता तुम्हाला दिसत असेल की आपलं सारण किती सुंदर असं तयार झालेलं होतं इकडे. तर छान मस्त तयार झालेलं होतं सारण आणि एकदम सॉफ्ट होतं, म्हणजे एकदम मऊ होतं, शेवटपर्यंत कडक अजिबात झालं नाही, मऊच होतं. आणि त्याचे मोदक तर तुम्हाला किती सुंदर लागले, तर सगळ्यांना खूप आवडले घरामध्ये. आणि आता तुम्ही बघा की खूप छान झालेलं होतं सारण, एकदम मऊ. मी जास्त काही म्हणजे गूळ टाकल्यानंतर सारण परतलं नाही, थोड्याच वेळ परतलं आणि लगेच काढून घेतलं आणि एका प्लेटमध्ये थंड करत ठेवलं. तर आता इकडे मी उकड काढण्याची तयारी करत होते. तर इकडे ना तांदळाचं पीठ दळलेलं होतं, तर ते मोजून घेत होते. तर 2 वाट्या पीठ इकडे मी घेतलेलं होतं. आता 1 वाटी आणि अजून 1 वाटी पीठ घेतलं मी त्यामध्ये. तर मी तांदूळ भिजवून घेतलेले होते, त्यामुळे ना त्याला पाणी थोडं कमीच लागणार होतं खिशीसाठी, कारण की जेव्हा आपण तांदूळ भिजवती नाही डायरेक्ट म्हणजे धुवून सुकून दळतो ना, तर त्याला पाणी थोडंसं जास्त लागतं. पण आता मी इथे ना म्हणजे 1 वाटीला थोडंसं कमी पाणी इकडे टाकलेलं होतं आणि अर्धी वाटी दूध, म्हणजे अर्धी वाटी पाणी अर्धा वाटी दूध असं टाकलेलं होतं. एकदम छान असं तयार होतं मिश्रण, कारण की ज्यावेळेस तांदूळाची पिठी भिजवून केलेली नसेल त्यावेळेस आपल्याला 2 पिठाला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. पण ज्यावेळेस तांदूळ भिजवून पिठी केलेली असेल त्यावेळेस आपल्याला 2 वाट्यांना एकच वाटी पाणी घ्यायचं आहे. दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. तर मी इकडे थोडंसं अर्धी वाटी दूध टाकलेलं होतं, त्यामध्ये तूप टाकलेलं होतं आणि खाली उतरून मग मीठ टाकलेलं होतं, कारण की दुधामध्ये जर गॅसवर मीठ टाकलं तर दूध फुटतं, त्यामुळे गॅस बंद करून मग त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आणि आता इकडे मस्त लाटण्याने खिशी घेत होते छान अशी. तर लाटण्याने खूप छान खिशी येते, अजिबात गाठी होत नाही. तर तुम्हाला दिसत असेल इकडे मी आता गॅसवर उकड 10 ते 15 मिनटं अशी झाकून ठेवलेली होती.
तर छान अशी त्याची वाफ म्हणजे दडपायची आहे, कारण की वाफ बाहेर निघाली नाही पाहिजे. त्यावेळेस त्याला छान अशी वाफ बसते. आणि स्टीलच्या कढईमध्ये मी घेतली होती ना, तर थोडंसं लागलं होतं खाली, कारण की स्टीलच्या कढईमध्ये ना कोणतीही वस्तू पटकन लागल्या जाते. त्यामुळे आता इकडं ताटामध्ये ना मी थोडंसं तूप घेतलेलं होतं आणि आता तुपावरच मस्त पीठ काढून घेणार होते ती. तर झाकण थोडंसं पॅक बसलं होतं, तर वाफ छान दडपली होती, खिशीही छान झाली होती. पण तुम्ही बघू शकता खालीशी थोडी कढई म्हणजे थोडी जास्तच लागली होती. आणि आता इकडे मी छान असं पीठ आहे ना मस्त एकत्र करून घेते. तर खूप छान आपली खिशी झालेली होती, एकही गाठ त्याच्यामध्ये राहिलेली नव्हती. तर खूप मऊसूद आणि स्मूथ अशी आपली खिशी झालेली होती, तुम्हाला दिसत असेल. तर थोडंसं पीठ गरम होतं, त्यामुळे मी ना मिक्स करत होते, हातानेच करत होते. तूप लावल्यानंतर एवढं काही कडक म्हणजे गरम लागलं नाही. आणि छान असं आता पीठ मस्त मळून घेतलेलं आहे मी इकडे. तर जोपर्यंत पीठ गरम होतं ना तोपर्यंत खूप पटापट मोदक आले आणि एक पण चिरला नाही. तर मी इकडे आता छान अशी पाळी बनवून घेत होते. तर आहे ना मोदक खूप सुंदर आलेले होते. तर पीठ पण आपली खिशी पण एकच नंबर झालेली होती, म्हणजे खूप सुंदर अशी स्मूथ झालेली होती. तर त्यानंतर मी अशी छान अशी पाळी करून घेतली हाताने. तर साच्यामध्ये पण, साचा पण आहे माझ्याकडे, पण मग साच्यामध्ये काय होतं की मोदक जाड येतो, त्याला पीठ जास्त लागतं. तर अशा हाताने केले ना तर मोदक एकदम म्हणजे पाळी एकदम पातळ होते. तर आपण जर साच्यामध्ये भरून केलं ना तर आपण त्यामध्ये भरतो ते पीठ, तर ते ना खूप जाड होतं, असं टोकाला एकदम जाड होतं, आकार छान येतो पण खूप जाड होतं. त्यामुळे मग मला नाही आवडत त्या साच्याचे मोदक. त्यामुळे ना मी हातानेच मोदक केले. तर खूप सुंदर असे मोदक झालेले होते इकडे, तर तुम्हाला दिसत असेल. तर छान अशी म्हणजे आकार पण खूप सुंदर आलेला होता. तर वरचं पीठ आहे ना मी थोडंसं कमी केलेलं होतं, कारण की ना मग छान असे मोदक तयार होतात. जास्त जाड असले की मोदक खायला पिठाळा लागतो. आणि प्रत्येकाची मोदक म्हणजे मोदक करण्याची पद्धत आहे ना ती वेगवेगळी असते. कोणी म्हणजे आता मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर कोणी काही वेगळ्या पद्धतीत करत असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की प्रत्येकाची स्वयंपाकाची पद्धत किंवा वेगवेगळ्या गोष्टी करण्याची पद्धत प्रत्येकाची सेम नसते. तर प्रत्येक जणाला प्रत्येकाची चॉईस आवडते, त्यानुसारच ते करतात. तर मी इकडे आता छान अशी परत पाळी बनवून घेतलेली होती मस्त. तर व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, कारण की म्हणजे खूप मोठा झाला असता त्यामुळे. तर आता छान अशी पाळी बनवल्यानंतर त्यामध्ये सारण खूप स्मूथ झालेलं होतं, तर तेही भरून घेतलं, कारण की गूळ जास्त शिजवला नाही, त्यामुळे सारण असं छान झालेलं होतं सॉफ्ट. आणि गूळ जर म्हणजे जास्त शिजवून घेतला तर सारण कडक होतं, त्यामुळे गूळ कधीही जास्त शिजवायचा नाही. तर तुम्हाला दिसत असेल तर खूप छान मोदक येत होते आणि मोदकाचा आकार पण खूप सुंदर येत होता. तर इकडे हाताला थोडंसं पीठ चिटकत होतं ना आणि पटपट पाळी व्हावी त्यासाठी मी ना इकडे हाताला थोडंसं तूप लावून घेत होती. तर म्हणजे आता एक वेगळी पण पद्धत आहे इकडे, मी तुम्हाला आता दुसरी पण मोदक बनवण्याची पद्धत दाखवते. तर तुम्ही बघा, मी मगाशी वेगळ्या पद्धतीत मोदक बनवला आणि आता वेगळ्या पद्धतीत बनवत आहे. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तर तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते. तर दोन्ही पद्धतीच्या मोदकांच्या पूड खूप छान पडतात. तर तुम्हाला जशा पद्धतीत पाहिजे तशा पद्धतीत तुम्ही करू शकता. तर आता माझे मोदक आहे ना थोडेच बनवायचे राहिलेले होते, तर बराच वेळ माझा मोदकांमध्येच गेला, म्हणून मी दुपारी सुरुवात केलेली होती मोदक बनवायला. कितीही थोडे मोदक बनवायचे असले तरीही मोदकांना वेळ लागतोच, कारण की मी असं ठरवलं होतं की आज दुपारी घरातलं काम आवरलं की लगेच आपण मोदक बनवून घेऊ. तर माझं दुपारचं घरातलं काम आवरल्यानंतर लगेच मी मोदक बनवायला घेतलेले होते. म्हणजे मग संध्याकाळचं स्वयंपाक, आरती, मग हे सगळं टायमिंगमध्येच होतं, त्यामुळे मग मी लवकरच लागलेली होती मोदक बनवायला. तर मोदक बनवून झाल्यानंतर त्याला छान असं केशरच्या एक एक काडी अशी लावून घेतलेली होती मी. तर केशरची काडी लावली की छान असा वाफवल्यानंतर कलर येतो, तुम्हाला पुढे दिसेलच. तर खूप सुंदर वाटत होत्या त्या काड्या पण. तर छान अशा वाफवल्यानंतर आता मी इकडे गॅसवर ना कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं आणि तुम्हाला चाळण दिसत असेल तर मी आता चाळणीमध्येच वाफ देऊन घेणार होती. तर मी एक कपडा आहे ना छान असा ओला करून घेतलेला होता, तर सुती कपडा होता हा, तर तो ओला करून घेतलेला होता आणि ओला केल्यानंतर त्यावर मोदक ठेवलेले होते. तर जेवढे बसेल तेवढे मी मोदक ठेवलेले होते आणि परत वरून कापडाने झाकून टाकलं होतं आणि त्यावर वाफ दडपेला असं झाकण ठेवलेलं होतं. तर कोणी कोणी म्हणजे जसं जमेल तसं, तर कोणाकडे स्टीमर असतं मोदकांचं त्यामध्ये वाफ देतात आणि कोणी केळीचं पान असतं त्यावर वाफ देतं आणि हळदीच्या पानावर वाफ दिली तर अजून छान मोदक लागतात. तर मला ह्या हळदीच्या पानाचं वाफ द्यायचं असं माहीत नव्हतं. मला साक्षीने सांगितलं की मामी हळदीचं पान जर असलं त्यावर जर वाफ दिली तर हळदीच्या पानाची टेस्ट मोदकांमध्ये उतरते. तर म्हणजे अशा सगळ्यांकडून नवीन नवीन <laughs> ऐकायला काहीतरी भेटतं, तर आपण त्यामधून काहीतरी शिकतो. तर मला दोन्हीही पानं काही भेटले नाही टायमिंगवर, त्यामुळे मग मी असेच वाफ दिले. तर आता मोदक थोडेसे चिटकत होते, तर थोडीशी वाफ द्यायची बाकी होती, तर मग मी अजून 5 मिनटं ठेवलं आणि त्यानंतर मग मोदक काढले. तर मोदक छान असे आपले झालेले होते, एकही मोदक फुटलेला नव्हता. तर खूप सुंदर असे मोदक झालेले होते, तुम्ही बघू शकता इकडे.
मोदक काढताना हाताला थोडेसे चटके लागत होते, पण काही वाटलं नाही एवढं. नंतर मी मोदक छान असे एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर परत थोडंसं पाणी कमी झालेलं होतं कढईमधलं, तर परत थोडंसं पाणी टाकून घेतलं कढईमध्ये आणि त्यानंतर परत जे बाकीचे मोदक राहिलेले होते ते ठेवून घेतले. आणि कपडा पण थोडासा कोरडा झालेला होता, तर कपडाही थोडासा ओला करून घेतलेला होता इकडे मी आता. आणि परत एकदा मोदक वाफवण्यासाठी ठेवलेले होते. एका वाफेत काही एवढे मोदक झाले नाही, त्यामुळे मग मी दोनदा करून वाफ दिली आणि छान असे आपले मोदक रेडी झालेले होते आता. तर तुम्ही बघू शकता इकडे मी पहिले जे मोदक काढलेले होते ते किती छान झालेले होते. Hello, good evening. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर 6 वाजले. तर आज तुम्हाला मी मोदक दाखवले ना, तर मोदकांमध्येच माझा वेळ गेला आहे आज भरपूर. तर आपले छान असे मोदक तयार झाले. मी तुम्हाला मोदक पूर्ण झाल्यावर दाखवलेच नाही. तर मस्त आहे ना? तर छान असे मोदक तयार झाले. तर आरती वगैरे करायची वेळेस देवांजवळ ठेवणार आहे मी. तर आता ठेवले साईडला करून. त्यानंतर मोदक झाल्यानंतर घरातले पण कामं आवरायची होती, झाडझूड वगैरे केली आणि आता सगळ्यांसाठी मस्त कॉफी ठेवते. तर दूध ठेवलंय गरम करत आणि इकडे आता मस्त वेलदोडा टाकते. तर पाऊस खूप आहे सकाळपासून, त्याच्यामुळे ना खूप असं गरम गरम काहीतरी खाऊशी असं वाटत राहतं. तर म्हटलं चला मस्त कॉफी करू गरम गरम सगळ्यांसाठी. तर सगळ्यांसाठी मस्त कॉफी ठेवली मी इकडे आता. आणि बाहेर ना मुलांचा आवाज येतोय, आता गणपती बसले ना, तर मंडळामध्ये भरपूर मुले राहतात, तर त्यांचा आवाज चालू असतो. आणि आज आहे ना स्वयंपाकाला आता लागायचंय मला, पण मेनू अजून काही ठरलेला नाहीये. तर बघू आता आई काय बोलता सगळ्यांना विचारून. नेसलेची कॉफी ना थोडीशी डार्क असते, त्याच्यामुळे ना थोडीच टाकते मी, कारण की आईंना आणि मला जास्त डार्क आवडत नाही, मिस्टरांना जास्त डार्क चालती, पण ते आता नाहीये सध्या घरात, तर आमच्या दोघींसाठीच ठेवली मी. दादांना मगाशी चहा करून दिला होता मी, आणि आता आमच्या दोघींसाठी मस्त कॉफी ठेवली आहे. तर आता कॉफी इकडे मस्त उकळतीये. तर खूप थंडी पण वाजू राहिली आज. आज आहे ना जरा वातावरण थंडच आहे. आज मुलं पण दुपारी घरामध्येच बसलेली होती स्वेटर वगैरे घालून, कारण की पाऊस आहे ना, सकाळपासून पाऊस आहे, म्हणजे उघडलाच नाही, कंटिन्यू बुरबुर आहे, त्याच्यामुळे ना गारवा पण आहे बाहेर.
आणि मला काल कमेंट होती एक ताईंची की ताई तुमच्या कानाचं ऑपरेशन झालं का? तर झाले, मागेच झाले, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं. तर कानाचं ऑपरेशन झालं आणि आता अजून टाके आहे, अजून मी काढलेले नाही आहे. तर तुम्हाला तिथून दिसत असेल का <laughs> ते नाही सांगू शकत, कारण की व्हिडिओ एवढ्या जवळ घ्यायला कोणी नाही आहे. तर टाके आहे अजून काढलेले नाही आहे, त्यामुळेच मग मी कानामध्ये कानातले वगैरे घातलेले नाही आहे. काही कार्यक्रमासाठी थोडा वेळ घालते, नंतर मी काढून ठेवते, कारण की दुखत नाही एवढं, पेन वगैरे काही होत नाही आता एवढं. त्याच्यामुळं मग एवढं काही मुलांचा खूप आवाज येत असेल तर एवढं काही दुखत वगैरे नाही, त्याच्यामुळं नॉर्मली घालते. पण इतर वेळेस आपल्या घरामध्ये घालत नाही मी. तर इकडे कॉफी मस्त रेडी झालेली होती. तर मी आता कॉफी छान अशी गाळून घेत होती. तर ह्या भांड्यातून आहे ना थोडंसं सांडतं सुरुवातीला, तर माझ्याकडून ही थोडीशी कॉफी खाली हे झाली होती, सांडली होती. तर नंतर मी क्लीन करून घेतला किचन आणि त्यानंतर आईंना आणि मला मस्त कॉफी घेतली.
तुला पण देणार आहे. काय बघताय तुम्ही? काय बघतोय शू?
हिरण्यकश्यपूचं नाही कसं निघालं ना खांबा.
इकडे आपले बाप्पा मस्त. चला.
कॉफी झाल्यानंतर मी आता इकडे स्वयंपाकाला लागलेली होती. तर भात पण झालेला होता, वरण झालेलं होतं माझं आणि बाकीच्या पोळ्या वगैरे सगळं झालेलं होतं. तर आता मिस्टरांसाठी मस्त पनीरची भुर्जी करायची होती. तर त्यासाठी मी इकडे छान असं पनीर किसून घेतलं आणि त्यानंतर एकीकडे कांदा पण परतत टाकलेला होता भुर्जीसाठी. तर कांदा छान असा लाल होईपर्यंत, पनीर घरीच केलेलं होतं सकाळी मी, तर छान असं पनीर आता इकडे मस्त किसून घेतलेलं होतं किसणीने. आजच्या मेजवानीसाठी भरपूर सारे पदार्थ झालेले होते. तर वरण, भात, खीर आणि मस्तपैकी पनीरची भुर्जी असा सगळा मेनू होता. आणि उकडीचे मोदक पण. तर कोण कोण काय काय खाणार हाच मला प्रश्न पडलेला होता, कारण की मोदक खाल्ल्यानंतर काही सगळ्यांना जेवायला जात नाही. त्यामुळे मग मी स्वयंपाक थोडासा कमीच केलेला होता, कारण की मोदकांनीच मुलांचं पोट भरलं की मुलंही जेवत नाही. तर शिवने तर नुसते मोदक आणि खीरच खाल्ली, भाजीपोळी तर खाल्ली पण नाही. आणि आता इकडे छान असा मस्त कांदा लाल म्हणजे असा थोडासा परतलेला होता, त्यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकलेली होती. तर 2 हिरव्या मिरची मी कापून टाकलेल्या होत्या. आणि त्यानंतर आता त्यामध्ये ना मस्त लाल तिखट, काळा मसाला, पनीर मसाला, असा हळद पावडर हे सगळं टाकलेलं होतं. तर छान अशी भुर्जी झालेली होती मस्त आपली इकडे. तर थोडंसं तेल कमी पडलं होतं, तर मी परत तेल टाकलं होतं थोडंसं, कारण की मसाला टाकल्यानंतर पूर्ण कोरडी वाटत होतं ना, तर मी परत थोडंसं नॉर्मल तेल टाकलं आणि त्यानंतर मग पनीर त्यामध्ये टाकलं.
आणि आता छान असे मस्त आपली भुर्जी तयार होणार होती. तर त्यामध्ये अजून कोथिंबीर पाहिजे होती मला, तर मी आता त्यामध्ये मग छान अशी कोथिंबीर कापली आणि मीठ वगैरे पण टाकलं. मिस्टरांना आणि मुलांना पनीर भुर्जी, पनीरची भाजी जास्त आवडते, कारण की मिस्टरांना वरण अजिबात चालत नाही, ते खात नाही जास्त. त्यामुळे मग त्यांच्यासाठी मी वेगळी भाजी बनवली होती. तर त्यांनी वरण भात आवडतो, पण वरणपोळी नाहीच खात ते आणि शिव पण नाही खात. त्यामुळे मग त्या दोघांसाठी मी मस्त पनीरची भुर्जी इकडे केलेली होती. तर छान अशी आता आपली भुर्जी मस्त बारीक गॅसवर मी आता परतून घेत होते. तर त्यामध्ये ना छान अशी कोथिंबीर कापून टाकली. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि त्यानंतर कापली. आता इकडे मीठ वगैरे पण टाकलं. छान अशी कोरडी होऊन दिली भुर्जी, तोपर्यंत परतत राहिले, तर त्यामुळे छान अशी टेस्ट येते. तर थोडीशी ओली दिसते ना तुम्हाला, तर ती परतत राहायची आपल्याला. थोडासा मोठा गॅस करून घेतला मी आणि भुर्जी आता परतत होते इकडे. आणि एका साईडला नैवेद्य पण भरण्याची माझी तयारी चालू होती. तर आजचा मेनू मी तुम्हाला दाखवते. तर मस्त पनीरची भुर्जी, खीर, वरण असा आपला सगळा मेनू होता आजचा. आणि उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक पण एका प्लेटमध्ये मी आता नैवेद्यासाठी काढून घेतलेले होते. तुम्हाला दिसत असेल तर खूप छान दिसत होते आपले मोदक, मस्त पांढरे शुभ्र झालेले होते. तर आता नैवेद्याचं ताट पण मी एका साईडला तयार करून घेतलेलं होतं. तर छान असं सगळं नैवेद्याचं ताट मस्त भरलेलं होतं. मी आरतीच्या अगोदर गणपती बाप्पांना छान असा नैवेद्य दाखवून घेतला मोदकाचा. आणि जे नैवेद्याचं ताट केलेलं होतं, तर अंशूने लगेच घंटी हातामध्ये घेतली. तर तिला माहिती की मम्मी आता नैवेद्य दाखवते म्हटल्यावर आपल्याला आरती घ्यायची आहे. तर मी नैवेद्य वगैरे दाखवून घेतला गणपती बाप्पांना आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान अशी आरती घेतली.
कोटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मन कामना पूर्ती, जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे कामना पूर्ती, जय देव जय. तू सगळ्यांना मोदक देणार आहे? हा देणार आहे बाबड्या, एक मिनिट दे बाळा सगळ्यांना मोदक.
मला तुला दिलं नाही
<laughs> तू खाल्लाय का? तुला नाही लागत का? खाल्ला? आ घे ना, आई घे, जाऊ दे, दादाची इच्छा आहे, तू एक घ्या, घे ना.
दोन खाय.
तू तोडेल ते, तुम्हाला तोडेल नाही आवडत.
नाही का?
धर, तोडेल नाही.
गरम पाणी घे बरं.
नको घेऊ.
कशी खाणं होतं?
आजीला दे.
आजीला दे एक दे. हातावर काढून एवढं ताट नाही सारखवायचं. कशी झाली हो टेस्ट?
छान झाला.
तुला घे आणि मला सांग कसे लागले हा.
एक नंबर लागला.
कसा?
एक नंबर.
अंशू, तुला नाही आवडला मोदक?
ते असे गरम खाले.
दोन खाले तिकडं.
गरम खाल्या भाजीला.
दोन खाले असंच लय भारी लागला.
मला पेढीचे मोदक.
मला हा द्या.
मला एक मोदक.
छान असा मस्त मोदक.
बाळा तुला.
शिवला खूप सारे मोदक आवडतात का रे? हा, मग आता हाच केक म्हणून समज बरं का. रात्री केक बिक काही नाही, आता डायरेक्ट उद्या केक. हा हा.
पोळी.
तर चला, आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री.